नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवलेले आहेत बटाटा ब्रेड कटलेट. तर खायला अगदी सुंदर लागतात आणि बनवायला एकदम सोपे आहेत. कसे बनवायचे ते तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे अशाच युजफुल रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर हे ब्रेड कटलेट किंवा बटाटा ब्रेड कटलेट किती सुंदर आणि किती सोपे आहेत, मुलांना तुम्ही अगदी झटपट बनवून देऊ शकता. त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा कळून जाईल किती झटपट होणारा पदार्थ आहे. तर पहा, इथे आपल्याला साहित्य काय लागणार आहे. तर इथे मी बटाटे उकडून सालं काढून घेतलेले आहे. तर कमीत कमी आपल्याला 85% बटाटा उकडायचा आहे. खूप जास्त उकडलेल्या बटाट्याने काय होतं, तेलकट होतात कटलेट. बाकीचं साहित्य घेतलेलं आहे, इथे ब्रेड घेतलेले आहेत. तर आता हे ब्रेड आपल्याला गोल साईजमध्ये कट करून घ्यायचे आहे. इथे हळद, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, कश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट आणि चवीपुरतं मीठ. आपल्याला आता इथे बटाटा जो आहे तो अशा पद्धतीने किसणीवरती किसून घ्यायचा आहे. तुम्ही तसं हे केला तर त्यामध्ये थोडेफार बटाटा राहतो. अशा प्रकारे जर मॅश केला तर एकसारखा आणि बारीक मॅश होतो. तर तुम्हाला कोथिंबीर दाखवायची विसरली म्हणून सांगितलं, इथे कोथिंबीरसुद्धा आपल्याला लागणार आहे. चालू चालूमध्ये काही गोष्टी ॲड करायच्या आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी कुठे स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हे सर्व साहित्य यामध्ये घालायचं. अगोदर आपल्याला एकजीव करून घ्यायचं. यामध्ये आपण कांदा देखील घालणार आहोत, पण सुरुवातीला कांदा न घालण्याचं कारण कांद्याचं टेक्स्चर येत नाही, त्यामुळे सुरुवातीला हे आपल्याला बटाटे मसाले एकत्र करून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा अशा प्रकारे चिरून हा फक्त आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे प्रॉपर आपलं सारण तयार झालेलं आहे. तर आता हे सारण झालं तयार. आता आपल्याला ब्रेड कट करून घ्यायचे आहे. तर आता सारण आपण साईडला ठेवूया आणि ब्रेड कट करायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक ताट घेतलेलं आहे आणि आपण इथे घेतलेले आहे 6 ब्रेड, म्हणजे आपले यापासून 6 कटलेट तयार होणार आहेत. तर आता इथे एक ग्लास घेतलेला आहे. तुमच्याकडे काट असलेला ग्लास असला तरी चालेल किंवा असा असला तरी चालेल. ब्रेड अगदी सहज आणि लगेच निघून येतात. तर पहा, आपल्याला इथे गोल आकाराचे ब्रेड कट करून घ्यायचे आहे. तर छान आणि परफेक्ट असा आकार आपला आलेला आहे. तर ग्लासाच्या तोंडानुसार याचा आकार निघत आहे. तर आता इथे मी 6 ब्रेडचे असे गोल आकार कट करून घेतलेले आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर आता आपले ब्रेड तर कट करून झाले. आता आपल्याला यावरती टिक्की तयार करण्यासाठी काही जिन्नस घालायचे आहे. तर काय घालायचं आहे ते आपण पाहूया. तर सर्वात पहिले आपण इथे ब्रेड अशा प्रकारे ठेवून घेतले. इथे मी चिंचेची चटणी तयार करून घेतलेली आहे. तर आता ही चिंचेची चटणी इथे ब्रेडवरती चिंचेची चटणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे खूप सारी टाकू नका, नाहीतर तुमचे ब्रेड सॉफ्ट पडतील. त्यामुळे अगदी आपल्याला थोडे थोडे इथे चिंचेची चटणी ब्रेडवरती लावून घ्यायची आहे, म्हणजे त्याची आंबट गोड मस्त अशी चव येते. तर आपण इथे थोडे थोडे चिंचेची चटणी जी आहे ते अशा प्रकारे इथे ब्रेडवरती टाकून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत बटाट्याचे कटलेट. तर बटाटा ब्रेड कटलेट बनवण्यासाठी आपल्याला इथे बटाट्याचे सुद्धा ब्रेडच्या साईजचे कटलेट तयार करून घ्यायचे आहे. तर एकाचा मीडियम साईजचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे ब्रेडच्या साईजचं तयार करून घ्यायचं आहे. तर पहा, आपल्याला ब्रेडची साईज पाहिजे आहे एकदा सुरुवातीला आणि मग हे कटलेट तयार करून घ्यायचं आहे. थोडंफार बाहेर गेलं तरी आपण ते ब्रेडवरती ॲडजस्ट करू शकतो. इथे थोडंसं छोटं होत आहे तर मी आणखीन थोडंसं प्रेस करून मोठं करून घेतलं. कुठल्याही ब्रेडवरती ठेवलं तरी एकसारखंच होणार आहे. तर आता पहा, अशा प्रकारे ब्रेड हातात घ्यायचा. आपण चिंचेचं पाणी लावलेलं असल्यामुळे अगदी हा कटलेट दोन्ही एकमेकाला चिकटतात आणि छान असे फ्राय करण्यासाठी सुद्धा आपल्याला याला डीप फ्राय करायची अजिबात गरज नाही. याला फक्त आपण भाजून घेणार आहोत. तर इथे पहा, मापाचं गेलेलं याच पद्धतीने आपण आता सर्व बनवून घेणार आहोत. आता इथे आपण सर्व कटलेट जे आहे ते तयार करून घेतलेले आहेत. खरंच सांगते, अगदी झटपट आणि चवीला एकच नंबर लागतात. तर एकदा नक्की करून पहा. आता इथे आपले कटलेट तयार झाले. आता यासाठी मी पॅन ठेवलेला आहे इथे गरम होण्यासाठी. पॅनला आपल्याला खाली तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे आपले कटलेट भाजले जातील. तर पहा, सगळीकडून आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि आता यावरती आपल्याला हे तयार करून घेतलेले कटलेट ठेवायचे. सुरुवातीला आपल्याला ब्रेड खालच्या साईडला ठेवायचा आहे, नंतर ना आपण वरची बाजू भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने हे ब्रेड कटलेट भाजून घ्यायचे आहे. तर पहा, आपण इथे सर्व कटलेट ठेवून घेतलेले आहे. आता याला थोडं थोडं आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे, वरतून लावून सुद्धा घ्यायचं. जेव्हा आपण पलटतो कटलेट तेव्हा खालच्या बाजूने सुद्धा छान असं क्रिस्पी भाजावं यासाठी आपल्याला याला वरतून तेल लावायचं आहे अशा पद्धतीने. याच्या खाली सुद्धा आपल्याला थोडं थोडं तेल टाकायचं आहे, म्हणजे खालचा ब्रेडसुद्धा छान क्रिस्पी भाजेल. तर आता इथे आपण खालची बाजू जी आहे ते भाजून घेतलेली आहे. याला आता आपण पलटवून घेऊया.
तर पहा, अगदी सहज इझिली इथे आपल्याला हे कटलेट पलटले जातात. तर आता हे सर्व कटलेट मी पलटवून घेतलेले आहे. याला पुन्हा एकदा थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे, अगदी थोडंसं पोहे खायचा एक चमचा आपण इथे तेल सोडून घेतलेलं आहे. आणि ह्या बाजूने सुद्धा आपल्याला व्यवस्थित छान क्रिस्पी होईपर्यंत आपण इथे भाजून घेतलेले आहे. आता आपले कटलेट छान भाजलेले आहे. गॅस बंद करायचा आणि सर्व करायचे आहे. तर मी इथे एक डिश घेतलेली आहे सर्व करण्यासाठी. तर अगदी चटपटीत नाश्ता इथे आपला तयार झालेला आहे. आणि विशेष म्हणजे लहान मुलांच्या आवडीचे असे चटपटीत पदार्थ असतात, तर नक्की बनवून पहा. इथे आता आपण सर्व कटलेट जे आहे ते काढून घेणार आहोत एका डिशमध्ये आणि याला थोडंसं आपल्याला सजवायचं आहे. सजवायचं म्हणजे त्याची टेस्टसुद्धा यामध्ये जबरदस्त लागते. तर यावरती सुरुवातीला आपल्याला चिंचेचं पाणी घालायचं आहे. तर ही चिंचेची चटणी किंवा पाणी काही म्हणू शकता. तर ही चिंचेची चटणी आपण सुरुवातीला कटलेटवरती थोडी थोडी टाकून घेणार आहोत. तर आपल्याला सर्व कटलेटवरती टाकून घेतली. त्यानंतर कट करून घेतलेला कांदा टाकायचा आहे. सगळ्या कटलेटवरती कांदा टाकला. आता थोडं थोडं एक एक चमचा भरून दही फेटून घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे. आहा, चिंचेची आणि दह्याची खूप मस्त जुगलबंदी जमते आणि छान अशी टेस्ट येते. तर इथे सर्व साहित्य वरतून टाकून झालेलं आहे. यावरती तुम्ही थोडी शेव टाकले तरीसुद्धा चालेल, कारण त्याने तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर तुमच्या परिवारासोबत नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.